शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आजची तारीख आहे आठ मे दोन हजार चोवीस. तर सॅटेलाईट इमेजमध्ये तुम्ही बघू शकता की वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. जसं की बीडचा बराचसा भाग असेल, बुलढाणा, वाशिम, जळगाव, धुळेचा काही भाग असेल, मध्य प्रदेश लगतचे जे सीमा लगतचा भाग आहे या ठिकाणी सुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो, कारण की सध्या जे आहे पूर्वमोसमी पाऊस आता आपल्याकडे सुरू झालेला आहे. जर आपण जर ढगांची स्थिती जर बघितली सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला असं दिसतंय की जे ढग आहे मोठ्या प्रमाणावरती गर्दी ढगांची वाढत आहे. जसं की चिखली असेल, सिल्लोड असेल, कन्नड असेल, लोणार असेल, बीड असेल, केज या ठिकाणी सुद्धा चांगल्या पावसाची ॲक्टिव्हिटी आपल्याला दिसत आहे. परंतु यामध्ये बीडचा जो भाग आहे या ठिकाणी ॲक्टिव्हिटी आपल्याला जास्त दिसणार आहे. तर माझं नाव आहे श्रीकिसन नागरे आणि माझं एक यूट्यूबला चॅनल आहे श्री Shet Shivar म्हणून. तर त्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हे भेटत राहतील.